नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण पाठीमागचा गळा खूपच सुंदर असं डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, उंची घेतलेली आहे आपण पंधरा इंच, तर तयार उंची हवी आहे आपल्याला चौदा, तर वन प्लस ॲड करून घेतलेली आहे आपण, म्हणजे पंधरा इंच. तर बघा, चेस्ट आहे आपलं चौतीस, चौथीचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. शोल्डर घेतलेला आहे आपण इथे साडेपाच इंच बघा, आणि मुंडासुद्धा घेतलेला आहे इथे साडेपाच इंच. आणि आता हे आहे आपलं अस्तर, तर आपण याच्याहून मेन फॅब्रिक आपलं कटिंग करून घेऊयात. तर बघा, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक असं मी बंद बाजूकून व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला कटिंग करताना आपलं अस्तर एक एक लाईन आपल्याला आपलं मेन फॅब्रिक थोडं जास्त कट कटिंग करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण नंतर ते फिनिशिंगमध्ये नंतर आपण कटिंग करू शकतो. तर बघा, मी थोडंसं आपलं मेन फॅब्रिक थोडं जास्त जास्तच कटिंग करत आहे. तर बघा, आता आपल्याला गळासुद्धा आपला हा कटिंग करून घ्यायचा आहे. फक्त अस्तरचाच आधी सर्वात आधी आपण अस्तरचाच कटिंग करून घेऊयात आणि नंतर आपल्याला आपला मेन फॅब्रिकचा कटिंग करायचा आहे जॉईन झाल्यानंतर. तर बघा, चला तर आता आपण कशा पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे हे बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला गळ्याने टीप टाकत घ्यायची आहे. टीप टाकताना एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, सगळीकडून कपडा इकून जो आपण कपडा सोडतो टिपीच्या बाजूला तो कपडा आपला सगळीकडून सारखाच आला पाहिजे, एवढं लक्षात ठेवून तुम्हाला गळ्यावर टीप टाकायची आहे. चला तर मग आता आपण हे टीप टाकून घेऊयात. तर बघा, आता आपण गळ्यावर टीप टाकून घेतलेली आहे. तर बघा, सगळीकडून सारखाच कपडा जाऊ द्यायचा आहे आपल्याला, ते लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला खालून पट्टीकून टीप टाकत घ्यायची आहे सरळ. तर याच्यानुसार जो आपण अर्धा कपडा आपण स्टिचिंगसाठी सोडलेला असतो तर अगदी तेवढाच कपडा आपल्याला जाऊ द्यायचा आहे, कमी जाऊ द्यायचा नाही किंवा जास्त सुद्धा जाऊ द्यायचा नाही. त्यानंतर बघा, आता आपण ही टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, थोडे थोडेसे एक एक दीड दीड अंतरावर असे छोटे छोटे कट मारत घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं ब्लाऊज व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये पलटी होईल. त्याच्यासाठी आपल्याला थोडे थोडे कट मारून घ्यायचे आहे. आता आपल्याला हो हा जे शिल्लकचा गळा आहे आपला मार्जिन, हे आपण इथे कटिंग करून घेऊयात.
तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर असे पूर्ण ब्लाऊजला असे कट मारून घ्यायचे आहेत बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला आपला ब्लाऊज अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला आपल्या गळ्यावर फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा टिप टाकताना आता इथपर्यंत आपण मशीनमध्ये टक केलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जे आपलं अस्तर आहे ते थोडंसं असं ओढायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं अस्तर असं अस्तर बाहेर दिसलं नाही पाहिजे. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही अशी नॉर्मलमध्ये टिप टाकत जर घेतली तर तुमचं अस्तर बाहेर दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला सरळ असं थोडंसं एवढं असं अस्तर आतमध्ये हे बघा अगदी जास्त नाही, असं थोडंसं हलक्या हाताने थोडंसं असं ओढायचं आहे आणि टिप टाकायची आहे बघा. त्यानंतर परत अस्तर असं ओढायचं आहे हलक्या हाताने आणि परत असं ओढल्यानंतर असं हाताने आपल्याला पकडून ठेवायचं आहे आणि टिप टाकत घ्यायचं आहे. पूर्ण ब्लाऊजच्या गळ्याला संपूर्ण तसंच तुम्हाला प्रोसेस करायची आहे. तर बघा आता आपल्या गळ्यावर टिप टाकून झालेली आहे. बघा तुमचं अस्तर आतमध्ये एक लाईन असं आतमध्ये गेलेलं आहे. तर ही प्रोसेस तुमचं अस्तर तुम्ही पलटी केल्यानंतर थोडंसं असं अस्तर ओढल्याने खूपच सुंदर अशी फिनिशिंग येते. त्यानंतर बघा जो आपला खालचा भाग आहे त्याला सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला थोडंसं सर्वात आधी मशीनमध्ये थोडीशी टिप टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा आपलं अस्तर असं थोडंसं हाताने ओढायचं आहे, अगदी जास्त नाही, काहीतरी प्रेस करायची गरज आहे फक्त. बघा अशा पद्धतीने थोडंसं ओढायचं आहे आणि टिप टाकत घ्यायची आहे, अगदी जास्त ओढायची गरज नाही. तर बघा अशाच पद्धतीने पूर्ण खाली इथे टिप टाकत घ्यायची आहे तुम्हाला. तर बघा इथे सुद्धा खाली तुमच्या लक्षात आलेलं आहे तुमचं अस्तर अगदी एक लाईन एवढं आत गेलेलं आहे, फक्त याने थोडंसं ओढल्यामुळे आपलं असं झालेलं आहे. तर याचं कारण असंच आहे की तुमचं ब्लाऊज फिनिशिंग एकदम सुंदर येतं. तर बघा एकदम छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा त्यानंतर आता आपल्याला सर्वात आधी सगळीकडून आपलं ब्लाऊज अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक टिपाट फिटिंग करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण आता सगळीकडून आपलं फिटिंग करून घेऊयात. तर बघा सगळीकडून आपण आपलं ब्लाऊज अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक कटिंग फिटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचे आहे टक्स. तर टक्स कशा पद्धतीने टाकायचे आहे बघा, शोल्डर व्यवस्थित असं मधोमध आपल्याला फोल्ड करायचं आहे सर्वात आधी आणि व्यवस्थित तसं सेंटर खाली पकडायचं आहे, असं टाईट पकडायचं आहे आणि इथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. पाठीमागचा टक्स तुम्हाला हवा तितका तुम्ही इथे उंची ठेवू शकता.
अर्धा इंच मार्जिन करायचं आहे सर्वात आधी आणि इथे थोडंसं असं क्रॉसमध्ये कमी कमी करत आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही सुद्धा आपण इथे टक्स टाकून घेतलेला आहे. टक्स टाकल्यानंतर आपल्याला हाताच्या नखाने असं व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं फिनिशिंग. दोन्ही टक्स आपल्याला सारखीच उंची येऊ द्यायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही टेपने उंची मोजून घेऊ शकता. तर बघा त्यानंतर मी हा साडीचा पीस घेतलेला आहे. ज्या साडीवरचा आपलं ब्लाऊज आहे त्याचा मी थोडंसं असं पीस कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण याची सुंदर अशी डिझाईन तयार करूयात. तर बघा मी दोन इंच अशी पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला अशा एक एक करून अशी प्लेट टाकत घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने सुई घेऊयात आपण आणि एक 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 तुम्हाला थोड्याशा मोठ्या हव्या असेल तर जास्त कपडा जाऊ द्यायचा आहे आणि अशा करत करत टिपा टाकत घ्यायच्या आहेत. तर बघा एक एक करून असं सुंदर असं आपण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला आपला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजवर व्यवस्थित अशा पद्धतीने फिटिंग करत घ्यायचं आहे. तर बघा ब्लाऊजवर मी डिझाईन फिटिंग करण्याच्या आधी बघा मी इकडून आपला कपडा सोडत आहे, लक्ष देऊन बघा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला वरतून सिम्पल असं फिटिंग करत घ्यायचं आहे. त्यानंतर बघा त्यानंतर आपण तुम्हाला हवी ती तुम्ही लेस घ्यायची आहे. तुम्हाला हवी तशी डिझाईनची लेस घ्यायची आहे आणि लेस तुम्हाला इथे सर्वात आधी जोडत घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला हळूहळू अशी लेस जोडत घ्यायची आहे. तर बघा आपण इकून आणि दोन्हीकडून सुद्धा सुंदर अशी लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजला मॅचिंग होणारी लेस लावून घ्यायची आहे. आणि बघा कमी वेळात खूप सुंदर आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.